congress चे युवराज rahulgandhi यांनी अखेर रायबरेलीतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. rahulgandhi यांचा हा निर्णय आपल्याला वाटतो तितका सोपा साधा नाही आहे, त्याचे खूप वेगळे अर्थ आहेत. पण एक या सगळ्यात निरीक्षण असं आहे की साधारणपणे आपण पायावर कुऱ्हाड मारून घेणे असं म्हणतो, तर आधी कुठून तरी ती कुऱ्हाड शोधायची आणि नंतर जाऊन त्यावरती आपला पाय मारायचा, असा जो एक विनोद काही लोक कधी कधी करतात. rahulgandhi यांचा निर्णय हा त्या पठडीतला आहे असं म्हणायला हरकत नाही. rahulgandhiंचा हा निर्णय हा त्यांच्या नेतृत्वाची अखेर ठरेल का, ही शंका मात्र माझ्या मनात शंभर टक्के या निमित्ताने येते आहे. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सात तारखेला निवडणुकीचा तिसरा टप्पा आणि तेरा आणि वीस असे राज्यात पुढचे दोन टप्पे आहेत. या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी आवर्जून मतदान करा हे आमचं आवाहन आहे. आपण मत देतो तो उमेदवार पडतो की जिंकतो हा विचार करायची गरज नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. आपण ज्याला मानतो, आपण ज्या विचाराला तत्वाला मानतो त्याला पाठिंबा आपण देतो आहे, एवढंच आपल्या लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि आपण मत देणं हेही अत्यावश्यक आहे. त्यामुळे तुम्ही मतदान करा, आवर्जून करा. तो एक आनंदही असतो, तो आनंद आपण या निमित्ताने घ्या एवढं मी सांगेन. आणि आपण आजच्या विषयाकडे वळूया. rahulgandhi हे खरं तर उभ्या भारताला पडलेलं कोडं आणि ते congress जनांना एक मोठं कोडंच आहे. काय हे युवराज निर्णय घेतात, त्यांचे सल्लागार कोण, काय त्यांच्या डोक्यात असतं, हे खरं तर आता congress जनांनाही कळत नाही, ते आपल्याला कुठून कळणार. वायनाडमधून ते जेव्हा शेवटच्या टप्प्यात त्यांची निवडणूक गेलेली होती त्याच वेळेला चर्चा सुरू झाल्या होत्या की ते amethi मधून पुन्हा निवडणूक लढवणार, कारण amethi किंवा raebareli इथून congress चे उमेदवार काही निश्चित होत नव्हते. अशातच या राहुल बाबांचे मेहुणे रॉबर्ट वद्रा यांनी एक धमाल उडवून दिली की पक्षाने परवानगी दिली तर मी amethi तून निवडणूक लढवेन. या रॉबर्ट वद्रांनी नंतर आपल्या समर्थनाचे काही बोर्डही तिथे लावून घेतले. amethi मध्ये ते बोर्ड होते की अब की बार वड्रा उमेदवार वगैरे असे ते सगळे तर गांधी कुटुंबाचे किंवा असे काही आशीर्वाद असल्याशिवाय अशा स्वरूपाच्या काही गोष्टी तिथं होणं शक्य नाही. एक शक्ती प्रदर्शन तिथं केलं गेलं आणि मागच्या एका एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की rahulgandhi आणि प्रियांका गांधी यांच्यामध्ये पक्षाच्या नेतृत्वावरून चढाओढ सुरू आहे. खरं तर तो संघर्ष आहे, तो संघर्ष आता टिपेला गेलेला आहे आणि त्या संघर्षाचंच एक दृश्य रूप हे रॉबर्ट वद्रांनी amethi त जे काही शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न केला तो भाग होता. आता यातले if and buts खूप आहेत, पण एक भाग आपण असा बघू की वायनाड आणि raebareli या दोनही ठिकाणी राहुल बाबा जिंकले तर ते कुठला मतदारसंघ सोडतील? म्हणजे हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. आता तुम्ही म्हणाल की अहो तुम्ही काय बोलताय, राहुल जिंकतील हे तुम्ही का गृहीतक धरलंच कुठून? पण आपण एक चर्चेसाठी धरू आणि अजून निकाल लागायचा आहे, त्यामुळं संशयाचा फायदा सर्वांनाच असतो दोन्हीकडून. तर पक्षातल्या लोकांचं म्हणणं असं आहे, म्हणजे दिल्ली वर्तुळात एक, की ते वायनाडची सीट कदाचित सोडून देतील आणि raebareli रिटेन करतील, कारण raebareli हा तसा गांधी कुटुंबाचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. आधी इंदिरा गांधी नंतर सोनिया गांधी दीर्घकाळ त्या मतदारसंघातून लोकसभेत आलेल्या होत्या, त्यामुळे तिथं ते रिटेन करतील असं खरं तर मानलं जातं. आता सगळ्याच बाबतीत rahulgandhiंनी congressची आणि सगळ्याच लोकांची अडचण करून ठेवली आहे, म्हणून मी हे गृहीतक तुमच्यासमोर मांडलं. बघा, या निवडणुकीच्या प्रचारामध्ये अल्पसंख्य म्हणजे मुस्लिमांच्या संदर्भ त्यांना त्यांचा तारणहार म्हणजे मीच आहे असं चित्र rahulgandhiंनी उभं केलं. वायनाडमध्ये अल्पसंख्य मतदारांची संख्या मोठी आहे आणि गेल्या वेळेला त्यांना तो लाभ मिळाला म्हणून मोठ्या फरकाने ते निवडून आले. वायनाडमधली गणितं यावेळेला वेगळी आहेत, पण तरीसुद्धा तिथं सत्तर टक्क्याच्या आसपास मतदान झालेलंच आहे आणि एक असं मानलं जातं की अगदी थोड्या बहुत मतानं का असेना परंतु ते वायनाडमध्ये विजयी होतील. मग आता निवडणूक जसजशी पुढे जाते तसतसे हे आपणच अल्पसंख्याकांचे तारणहार असं ज्यांना स्वतःला प्रेझेंट करतायत एकूण त्यांच्या सगळ्या वक्तव्यातून, मग जर वायनाडची सीट सोडली तर अल्पसंख्य समाजामध्ये त्यामुळे मोठा चुकीचा संदेश जाणार आहे. दुसरं, congressची कुठल्या राज्यात आता सत्ता राहिली असं फारसं नाहीये, पण तिथे सत्तेत येण्याची क्षमता असलेला पक्ष म्हणून congressकडे बघितलं जातं. वायनाडची सीट जर त्यांनी सोडली तर साधारणपणे तिथे जी काही आत्ता उरली सुरली congress आहे तिचंही खच्चीकरण होईल. वायनाड सीट रिटेन केली आणि रायबरेलीतून ते विजयी झाले आणि तिथून त्यांनी जर रायबरेलीची सीट सोडली तर तिथेही पुन्हा तेच होणार. अरे बाबा, आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही इथून आमचं प्रतिनिधित्व कराल तर या पुढच्या काळात आम्ही तुम्हाला किंवा गांधी कुटुंबाला मतच देणार नाही, असाही मतप्रवाह तिथं बळावेल.
म्हणजे फक्त पराभवातून सुटका होते असं जरी असलं तरी विजयानं किती गोची होते हे rahulgandhiंनी तिथं दाखवलेलं आहे. त्यामुळे congress साठी हे एक मुळात अडचणीचा मुद्दा त्यांनी करून ठेवला आहे. म्हणजे आता हे याचं समर्थन समजा करायचं असेल तर कसं करणार? congress जनांमध्ये आत्ताच त्याच्यावरून चलबिचलता आहे. दुसरा एक यातला महत्त्वाचा टप्पा असा आहे, आता समजा raebareliत ते पडलेच असं आपण एक चर्चेसाठी गृहीत धरू, तर तिथंही म्हणजे congressची असं मानलं जातंय किंवा तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की यावेळेला congressची उत्तर प्रदेशमध्ये पुन्हा एकदा धुळदाण उडेल असं मानलं जातंय. मग तिथे पक्षाचं काय तारू वारू जे काय असेल ते थोडं तरी का असेना, ते शीड हा अगदी मंद का असेना पण फडकवत ठेवण्याचे श्रेय rahulgandhiंना मिळालं असतं तर तेही मिळण्याची शक्यता नाही. कारण आता एक मतदारांमध्ये हा जाईल की वायनाडमध्ये पण ते उभे आहेत आणि आपली जागा सोडली तर काय करा, त्यापेक्षा यांना मतच द्यायला नको, हा मानवी मनाचा भाग आहे, ते स्वाभाविकतः असं होऊ शकतं. त्यामुळे raebareliतून जर ते हरले, amethi चं चित्र काही फार वेगळं नाही आहे आणि आता परत सुरूच झालेलं आहे की बघा ते या स्मृती इराणींना घाबरून त्यांनी amethi सोडले आणि ते raebareliत गेले, तर ते आत्ताच ऑलरेडी सुरू झालेलं आहे. पण congressच्या काय म्हणजे बौद्धिक दिवाळखोरीचं सुद्धा खरं खूप कौतुक करायला पाहिजे. सहज आत्ता आठवलं म्हणून, म्हणजे आज ते raebareliची घोषणा झाल्यानंतर ट्विटर किंवा अन्य माध्यमांवरती जे काही पीक आलेलं होतं तर त्यात त्या congressच्या श्रेया सुप्रिया श्रीनेत वगैरे अशी जे काही त्यांचे अगदी rahulgandhiंचे भक्तगण जे आहेत तर त्यांनी म्हणजे काय जे तारे तोडले ते कमालच तारे तोडले. म्हणजे स्मृती इराणी कोण आहेत, मागच्या वेळेला त्या rahulgandhiंच्या विरोधात लढल्या म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळाली, या वेळेला त्यांचा एकूण आभा प्रभा ऑरा सगळं किंवा तोरा उतरवण्यासाठी म्हणून rahulgandhi तिकडे गेलेले आहेत. म्हणजे ह्याचा संबंध काय आता लोकांनी लावून दाखवावा, आधी मुळात लोकांना कळलं तरच पुढं काहीतरी होऊ शकतं. पण अशा स्वरूपाची बौद्धिक दिवाळखोरी आज दिवसभर congressजन त्या समाज माध्यमांवर दाखवत होते. असो, पण म्हणजे ते बौद्धिक दिवाळखोरी त्यांच्या नेत्यातच दिसते तर ती भक्तगणातही असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे amethi आता ती काही गांधी कुटुंब तिथे येणार नाही आणि raebareliत आत्ता अर्ज भरला असला तरी तिथे ते विजयी होतील याच्याविषयी आत्ता कोणालाही खात्री देता येत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे निवडणूक व्हायची आहे तरीही पक्षाची गोची आहे आणि निकालानंतर सुद्धा पक्षाची गोची म्हणजे विजयामुळे सुद्धा गोची होणार आहे आणि पराभवामुळे सुद्धा गोची होणार आहे. नाचक्की आत्ताही आहे आणि नंतरही आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यातल्या त्यात जे काही कमी करता आलं असतं की बाबा ठीक आहे मी वायनाडमधून उभा आहे, आता raebareli आणि amethi बाबत पक्षाने वेगळा निर्णय घ्यावा, तिथे बहिणीला किंवा आणखी कोणाला त्यांना द्यायची ती उमेदवारी द्यावी, पण त्यातल्या त्यात हे सौम्य राहिलं असतं. पण साधारणपणे असं काही करणं हा rahulgandhiंचा स्वभाव नसल्यामुळे त्यांनी पक्षाची अधिकाधिक गोची करायला सुरुवात केलेली आहे.
समर्थ रामदासांनी मूर्खांची लक्षणं सांगितलेली आहेत. त्यातलं एक लक्षण असं आहे, आपुली सांगावी कीर्ती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. आता हे स्वदेशी विपत्ती भोगतातच आहेत. स्वदेशी म्हणजे देशातही आणि पक्षातही त्यांची काय अवस्था आहे. बरं, राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील किंवा जवाहरलाल नेहरू असतील किंवा congress पक्ष असेल, त्यांचं वैभव सांगणं याच्या पलीकडे यांची काय कारकीर्द काहीच नाही आहे. किंबहुना यांच्या खात्यावरती एक कारकीर्द अशी पण जमा आहे, ती सगळ्यांना आपल्याला आठवत असेल की पंतप्रधान, त्यावेळचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी काढलेला एक अध्यादेश मनमोहन सिंग न्यूयॉर्कमध्ये असताना इथे दिल्लीत बसून एका पत्रकार परिषदेत तो टराटरा फाडवून देशाच्या पंतप्रधानाचा, म्हणजे तो आपल्याच पक्षाचा पंतप्रधान आहे याचं सुद्धा भान युवराजांना राहिलं नाही, तो टराटरा फाडून साधारणपणे अद्वा तद्वा बोलून त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स गाजवलेली होती. आणि अजय माकनसारख्या एका शहाण्या माणसाची सुद्धा त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये गोची करून दाखवलेली होती. म्हणजे फार वेगळं काही तेव्हाही नव्हतं आणि आताही नाही. पण पक्षात मधला संघर्ष हा याचा एक परिणाम म्हणून पण या घटनेकडे बघायला हरकत नाही. रायबरेलीतून निवडणूक लढवण्याची जवळपास तयारी प्रियांका गांधींनी केलेली होती. पक्षात प्रियांका गांधी हा एक कॅम्प आहे आणि rahulgandhi हाही एक कॅम्प आहे. congress जनांनी कितीही नाकारलं तरी ते टाळता येत नाही. मध्यंतरी पक्षाला अध्यक्षच नव्हता, म्हणजे आताही खरं तर कोण आहे हा संशयाचा म्हणजे संशोधनाचा भाग आहे, कारण मल्लिकार्जुन खडगे जरी असले तरी he is a puppet हे आपल्याला माहिती आणि दिसतंही आहे. तर त्यावेळेला पक्षातल्या तेवीस नेत्यांनी की पक्षाला पूर्णवेळ अध्यक्ष नेमावा असं साधं पत्र लिहिलेलं होतं, पण त्यांना ते काय म्हणजे बंडखोर असंच ठरवून त्यात आपले पृथ्वीराज बाबा चव्हाणही होते. आता ते तेवीस लोकांचं काय आहे हे त्यांना, गुलाम नबी आझाद बाहेर पडलेले आहेत, कपिल सिब्बल बाहेर पडलेले आहेत, पृथ्वीराज बाबा आता शांत बसलेले असतात. म्हणजे मी आपल्यातला एक नेता त्यात होता म्हणून सांगतो आहे. तर असे जे congress पक्षाची इभ्रत वाजवून वाचवून पक्षाला पुन्हा उभारी देऊ शकतील असे हे तेवीस नव्हते नेते होते. म्हणजे हिमाचलातले आनंद शर्मा असतील, शाणी सुरती, पक्षाची परंपरा माहिती असलेली, देशाची ज्यांना चांगली समज आहे असे असलेली नेते मंडळी पक्षापासून दूर गेलेली आहेत. आपण बघतोच आहे रोजच्या रोज साधारणपणे अमक्यानी पक्ष सोडला, तमक्यानी पक्ष सोडला, उमेदवारी भरायला अर्ज भरायला गेलेला माणूस ते उमेदवारी सोडून भाजपमध्ये दाखल झाला वगैरे, इथपर्यंत सगळं आता आपण घडताना बघतो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये rahulgandhi काही वेगळा हट्ट घेऊन सतत काम करत आहेत. तर हे चित्र काय सांगतं, म्हणजे congress पक्ष पूर्णपणे बुडवायचाच निर्णय या युवराजांनी घेतलाय का? कारण आता याच्यानंतर होणारी गोष्ट अशी दिसते आहे, समजा वायनाड आणि raebareli या दोन्हीकडूनही ते हरले तरीही त्यांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह आहेच. वायनाडमध्ये जिंकले आणि रायबरेलीत हरले तरीही ते प्रश्नचिन्ह कायमच राहणार आहे. आणि दोन्हीकडे जर ते पडले तर he will be in a grave danger, हे तर नक्कीच आहे. म्हणजे पक्षातला प्रियांका गांधींचा जो गट आहे तो मात्र या निवडणुकीच्या निकालानंतर मोठ्या प्रमाणावरती उसळी घेईल, हे मात्र अगदी शंभर टक्के. म्हणजे निकाल म्हणजे rahulgandhiंच्या विजयाचा निकाल काहीही असो, पण पुढच्या काळामध्ये congressमध्ये घरातच या स्वरूपाची फूट पडणार हे नक्की आहे. अन्यथा रॉबर्ट वद्रा किंवा प्रियांका गांधी यांना या निवडणुकीत कुठे ना कुठेतरी उमेदवारी दिलीच गेली असती. पक्षात आपल्या बहिणीचं नेतृत्व उभंच राहू नये यासाठीचा हा आटापिटा लपून राहत नाही. मग इथं ज्या पक्षाला आपल्या अंतर्गत नेतृत्वाचा प्रश्नच मुळात सोडवता येत नाही तो पक्ष आणि त्यांचे नेते देशाचं नेतृत्व कसे करू शकतील? प्रश्न इतकाच आहे, पण तो गंभीर आहे. congress पक्षाचं काय होणार आहे हा एक वेगळा विषय जरी असला तरी rahulgandhiंचं भवितव्य मात्र या निवडणुकीनंतर फार काही चांगलं आहे असं दिसत नाही. किंबहुना त्यांच्या नेतृत्वावरती पक्षातनंच मोठ्या प्रमाणावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल आणि बघता बघता आता ही प्रक्रिया तितकी सोपी नाही, परंतु नजीकच्या भविष्यात प्रियांका गांधी या पक्षाचं नेतृत्व ताब्यात घेऊ शकतील अशी मात्र उभारणी आता पक्षात दिसती आहे. आणि रायबरेलीच्या उमेदवारीच्या निमित्तानं ती संधी rahulgandhiंनी दिलेली आहे, इतकंच यातून स्पष्ट होतंय. मित्रांनो, आमचं आजचा विश्लेषण विवेचन आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.